मी स्वागत आहे.
हा हा
काय सांगाल का मोर्चाचं नियोजन आणि काय विषय काय नेमका?
मोर्चाचा नियोजन खरा विषय आहे तो आरक्षण जे आहे ओबीसी साठी किंवा सगळ्या समाजासाठी, ते आरक्षणाची पूर्णतया आता देश स्वतंत्र होऊन 1950 साली स्वतंत्र झाला, 75 वर्ष झालं, त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यामुळं हा अजून विषमता तशीच आहे. आता या विषमतामध्ये संपली नाही संपली तोच दुसरे काही लोक उडी मारायला लागले. तर उडी मारू नये म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आणि त्याचा गैरफायदा घेऊ नये म्हणून त्यासाठी विरोध जे काही निर्णय शासनाने आता केले त्याला आमचा विरोध आहे.
आता आपण निवेदन देण्यासाठी प्रशासनाकडे निघालेलं आहे. नेमक्या काय काय मागण्या असणार आहेत?
आमच्या मागण्याचा उद्देश काय की आमच्या आरक्षणाला धक्का लागला नाही आणि कुणाला का कसं द्यायचं ते तुम्ही तुमच्या सरकारच्या मार्फत कशा योजना राबवायची राबवा, पण ह्या ओबीसी आरक्षणामध्ये धक्का लागला नाही पाहिजे, एवढाच आमचा फक्त उद्देश आहे.
आज तुम्ही स्वतः विधिज्ञ आहात, यावरती ओबीसी घटक असो किंवा मराठा समाज घटक असो, त्याच्यामध्ये कुठलाही वाद न होता एक मध्यम मार्ग काही निघू शकतो का?
हा.
कारण तुम्ही ह्याच्यामध्ये खूप गेली अनेक वर्ष विधिज्ञ म्हणून काम करत आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये शासनाला काही सल्ला देऊ इच्छिता का?
खरं पाहिलं तर प्रश्न काय, ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास. बॅकवर्ड क्लासमध्ये हा वर्ग येतोय का मराठा समाज? तर येत नाही. फक्त कुणबी हे घटनेमध्ये नाव आहे 83 नंबरला, त्याचा आधार घेऊन हे घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय आणि दडपशाहीने प्रयत्न चाललाय. तर हा दडपशाहीने प्रयत्न चाललाय, त्यासाठी विरोध म्हणून हे सर्व लोक स्वतःहून पेटलेले आहेत आणि त्याला सरकारला ह्याची जाणीव करून द्यायची, तुम्ही कुठला दडपशाहीने कुठला निर्णय घेतला तर त्याचे परिणाम काही वेगळे होतील.
संविधान सर्वोच्च आहे आणि संविधानिक दृष्टिकोनातून संविधानिक निकषानुसारच सर्व गोष्टी हे झाल्या पाहिजेत, हे तुमचं म्हणणं आहे.
हो.
मग या संदर्भात शासनाला आता जो तुम्ही मागण्या करताय याच्यामध्ये नेमक्या कुठल्या संविधानिक ज्या तरतुदींचा उल्लंघन होत आहे त्या संदर्भात काही सूचना केलेल्या आहेत का?
हा, जे उल्लंघन होते ते आता तुम्हाला मी सांगितलं सर की घटनेमध्ये फक्त कुणबी हे नाव आहे, त्याचा गैरफायदा प्रत्यक्षात ते कुणबीच्या बाबतीत सविस्तर आयोग नेमून वेगळेच हे झालं पाहिजे. निवड कागदपत्र जुळवून यांना आरक्षण दिलं नाही पाहिजे, कारण जे खरी कुणबी कोण आहेत ते वंचितच राहतील. हे दुसरेच घुसखोर आहेत ते त्याच्यामध्ये हे करताना त्याच्यामुळे नुसतं त्या ओबीसी एक कुणबी नुसतं त्या समाजाला नाही दुष्परिणाम होणार, सगळ्या ओबीसी हा परिणाम होणार दुष्परिणाम. आणि सत्तेच्या माध्यमातून पैशाच्या माध्यमातून ह्याच्यात घुसखोरी होणार आहे, सत्ता हिसकावून घेतली जाणार. ते काय आरक्षण तर अंमलबजावणी झालीच नाही, पुन्हा अनेक त्याचं काय अंमलबजावणी करायचा हिस्सा पण तेच घेणार, निवडणुकीमार्फत घेणार, राजकारणामार्फत घेणार, शिवाय सामाजिक काही सुद्धा नाहीत त्या बाबतीत तेच त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे तेच घेणार, म्हणून त्याला विरोध म्हणून हा मोर्चा आहे.
सगळ्या लाभार्थी बाजूला नको ते त्याच्यामध्ये घुसले त्याचा लाभ उठवतो.
ज्याला नैतिक अधिकार नाही आणि राजकीय नाही किंवा कायदेशीर अधिकार नाही, असे लोक ह्यात घुसण्याची शक्यता आहे, जास्त आहे या GR मुळे.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात. अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं.